नमस्कार मंडळी तुम्ही पाहताय जनसंवाद मंडळी शेवटी तो क्षण आला एकनाथ शिंदेना जोरदार धक्का बसणार तर उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा विजय होणार सुप्रीम कोर्टातल्या सुनावणी संदर्भात अतिशय महत्वाची आणि ताजी बातमी असीम सरोदे कपिल सिब्बल हे ठाकरेंचे वकील तर एकनाथ शिंदेंकडून दिल्लीतील महत्वाचे वकील सुप्रीम कोर्टातली शेवटची सुनावणी नेमकी ताजी बातमी काय आहे ते आपण बघणार आहोत चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेलायकन प्रेस करा आणि कॉमेंटमध्ये नक्की सांगा की खरी शिवसेना कोणाची आपण सुरुवात करणार आहोत की नेमकं का काय झालं आहे महाराष्ट्रभर आज केवळ एकच चर्चा आहे सुप्रीम कोर्टात जी सुनावणी उद्या होणार आहे त्यामध्ये धनुष्यबाण कोणाचा शिवसेना पक्ष कोणाचा हा प्रश्न गेली दोन वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरवणारा ठरला आहे राज्याच्या अनेक कानाकोपऱ्यात प्रत्येक नाक्यावर एकच विषय चर्चेला जात आहे की खरी शिवसेना उद्धव ठाकरेंची की एकनाथ शिंदेची परंतु आता त्याचं उत्तर लवकरच मिळणार आहे आणि ते उत्तर काय आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत सुप्रीम कोर्टातली ऐतिहासिक सुनावणी संदर्भात ही अतिशय महत्वाची बातमी आपण बघणार आहोत शिवसेना जेव्हा फुटली पक्ष दोन भागात विभागला त्यावेळी एकनाथ शिंदेना निवडणूक आयोगाने पक्ष आणि चिन्ह दिलं तर उद्धव ठाकरेंना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पक्ष आणि मशाल चिन्ह दिलं त्या मशाल चिन्हावर आणि नवीन पक्षावर उद्धव ठाकरेंनी लोकसभेत चांगले यश मिळवलं आणि राज्यात दोन नंबरचा पक्ष म्हणून आपले खासदार निवडून आले त्यानंतर एकनाथ शिंदेंचे सुद्धा लोकसभेमध्ये खासदार आले परंतु उद्धव ठाकरेंपेक्षा कमी खासदार आल्याने तेव्हा स्पष्ट झालं होतं की खरी शिवसेना ही उद्धव ठाकरेंचीच आहे कारण जेव्हा शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांनी अनेकांना निधी अमिष दाखवून अनेकांचे पक्षप्रवेश करून घेतले अनेक नेते शिंदेंकडे गेले होते मात्र खरा आणि सामान्य शिवसैनिक हा मात्र उद्धव ठाकरे यांच्याच सोबत होता तो नेहमी मातोश्री आणि उद्धव ठाकरेंची जी काय सभा असेल त्यावेळी ती गर्दीवरूनच ठरत होती खरी शिवसेना अजूनही उद्धव ठाकरेंकडे आहे खऱ्या शिवसेनेलांना सत्तेचं काही पडलंय ना, का ना कशाचं परंतु सामान्य शिवसैनिक मात्र ठाकरे कुटुंबाशी मातोश्रीशी भावनिकरित्या जोडलेला आहे परंतु त्यानंतर शिंदेकडे सुद्धा शिंदे आणि भाजप यांच्यात काही या पहिल्यासारखं जे काही राजकारण राहिलं नव्हतं त्यानंतर सुनावण्या झाल्या नाहीत परंतु मे मध्ये एक सुनावणी झाली त्यावेळी सुद्धा सुनावणीचा सुप्रीम कोर्टाने जो काही निर्णय दिला होता त्यावरही ठाकर्यांचं पारडं जडच असणार अशी शक्यता वर्तवण्यात आल्यानंतर मात्र आता जी सुनावणी ऑगस्ट महिन्यामध्ये आणि सप्टेंबर महिन्यात झाली त्यावेळी सुद्धा असं सांगितलं की जी काही सुनावणी असेल ती लवकरात लवकर शेवटची अंतिम सुनावणी घ्या आणि जो पक्ष आणि चिन्ह असेल त्याचा निकाल लवकर द्या कारण जो उशिरा न्याय होतो तो न्याय नसतो तर अन्याय असतो असं ठाकरेंच्या वकिलाने सुप्रीम कोर्टात सांगितलं त्यानंतर सुप्रीम कोर्टाने शेवटची तारीख म्हणजे उद्याची बारा नोव्हेंबर ही तारीख सुप्रीम कोर्टात अंतिम होणार आहे त्यामध्ये निवडणूक आयोगाने शिंदे गटाला दिलेल्या धनुष्यबाण चिन्ह आणि जे काही पक्ष आहे त्यामध्ये संविधानाच्या तत्वांचा भंग केला आहे असं ठाकरेंच्या वकिलांनी सांगितलं आहे त्यामध्ये निवडणूक आयोगाला फक्त त्यांचं जे चिन्ह आहे तेच देऊ शकतात परंतु शिवसेना हे नाव शिवसेना प्रमुख जे पक्षाचे संस्थापक होते बाळासाहेब ठाकरे त्यांच्याच अधिकारात आणि त्यांनी नेमलेल्या वारशालाच निवडणूक आयोग देऊ शकत नाही तर ते नाव शिवसेना हे ठाकरेंकडेच राहू शकतं त्यामुळे निवडणूक आयोगाने कसा निर्णय हा चुकीचा त्यावेळी दिला होता आणि त्याचा फायदा कसा एकनाथ शिंदेना प्रत्येक निवडणुकीत झाला त्यामुळे शिंदेंचा आणि जो काही फायदा झाला तो निवडणूक आयोगामुळे झाला आणि राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष यांच्यामुळे झाला होता त्यामुळे तो निर्णय बदलण्यास वकील सांगू शकतात त्यामुळे जर हा निर्णय बदलला म्हणजे धनुष्यबाण आणि शिवसेना हे जर शिंदेकडून हिसकावून घेतला तर शिंदेचं राजकारण काही शंका नाही कारण शिवसेना ही केवळ एक राजकीय पार्टी नाही तर एक विचारधारा आहे आणि विचारधारा बाळासाहेब ठाकरे यांनी उभी केली होती शिंदे गटाने तोच पक्ष सत्ता आणि स्वार्थासाठी विचारधारा फोडली आहे निवडणूक आयोगाचा निर्णय कसा चुकीचा आहे आणि त्याचा पुनर्विचार आवश्यक आहे असं असीम सरवदे आणि कपिल सिब्बल हे उद्या सुनावणीत मांडतील सुप्रीम कोर्टातील न्यायमूर्तींनी अनेक ठिकाणी आयोगाच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह अनेक वेळा प्रत्येक केसमध्ये उपस्थित केले होते न्यायालयाच्या वातावरणात सुद्धा अनेक वेळा असं घडलं होते की निवडणूक आयोगाने जे काही हातच टाकून वेगळाच निर्णय दिला होता त्यामुळे राज्याच्या असेल किंवा देशाच्या जे काही राजकारणात अनेक वेळा भूकंप झाले होते कोणाचा पक्ष एखाद्या तिसऱ्याच माणसाला दिला जातो त्यामुळे निवडणूक आयोगाचं हे काम संशयास्पद आहे का अशी जोरदार चर्चा रंगते त्यामुळे सुप्रीम कोर्टातील ही उद्या होणारी सुनावणी राजकीय तापमान याच महाराष्ट्र ते दुल्लीपर्यंत पोहोचला आहे भाजपाच्या तसेच शिंदेच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये सुद्धा अस्वस्थता वाढलेली आहे शिंदे सरकार जे आता सरकारमध्ये शिंदे आहेत परंतु ते जर उद्या पक्षाने चिन्ह गेलं आणि त्यांच्या जे काही आमदारांवर अपात्रतेची कारवाई झाली तर शिंदे गटाचं अस्तित्व संपून त्यांना भाजपमध्ये विलीन झाल्याशिवाय काहीच पर्याय नाही त्यामुळे भाजपचे काही नेते आता शिंदे गटाच्या संपर्कात असून आता पुढील जी काही चर्चा आहे विलीनीकरणाची तीसुद्धा होऊ शकते एका वरिष्ठ भाजप नेत्याने सांगितलं की आम्ही शिंदेना मदत केली पण त्यांनी संघटनेला आणि आमच्या प्रतिमेला धक्का पोहोचवला आहे त्यामुळे आता लवकरच वेगळं काही राज्याच्या राजकारणात होणार असं दिसतं त्यामुळे मुंबईत मातोश्री समोर शिवसैनिकांचं उद्या जनसागर उसळणार हे मात्र नक्की आणि जय शिवसेना जय उद्धव बाळासाहेब ठाकरे अशा घोषणांनी वातावरण दणकवून सोडणार कारण अनेक ठिकाणी सामान्य शिवसैनिक या निर्णयाची वाट बघत आहे आणि उद्या बारा नोव्हेंबरला दिकाय सुनावणी सुप्रीम कोर्टात होणार आहे त्यामध्ये उद्धव ठाकरेंना परत धनुष्यबाण मिळेल शिवसेना पक्ष सुद्धा त्यांनाच मिळेल परंतु हे जर शिंदेकडे नसेल तर शिंदे त्यांची ठाण्यात सुद्धा सत्ता आणू ना शकत नाही कारण त्यांचं राजकारण हे फक्त आणि फक्त जे काही धनुष्यबाण आणि शिवसेना या नावावर आहे शिंदेना स्वतःचा पक्ष काढू शकत नाहीत ना काही करू शकतात कारण पक्ष चालवणं हे काही सोपं नाही बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष उद्धव ठाकरेंनी चांगला चालवला मात्र भाजपच्या आमिषाला बळी पडून काही नेत्यांनी म्हणजे शिंदे गटाने वेगळी आपली चूल मांडून सत्तेत सामील झाले आणि उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदावरून खाली खेचलं त्यामुळे आता जनता सर्व बघत आहे जो काही निर्णय सुप्रीम कोर्टाचा उद्या किंवा पुढील दोन ते तीन दिवसांमध्ये येणार आहे त्यामुळे राहुल नार्वेकर निवडणूक आयोग यांनी जे निर्णय दिले होते ते निर्णय बदलून पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना संविधानिक दिलासा मिळवून जे काही शिवसेनेला सोडून गेले आहेत त्यांना न घेता शिवसेना पक्ष आणि चिन्ह जर उद्धव ठाकरेंना मिळालं तर राज आणि उद्धव हे मुंबईत तर आणतीलच परंतु राज्याच्या कानाकोपऱ्यात सुद्धा भगवा फडकवतील यात काही शंका नाही परंतु एकनाथ शिंदेना भाजपामध्ये त्यांचे जे काही नेते राहतील त्यांना विलिनीकरणाशिवाय पर्याय नाही त्यामुळे येणाऱ्या काळात आता पुढे कितीही सत्य दाबलं तरी ते उघड होतच आणि हे सत्य उघड लवकरच सुप्रीम कोर्टात होईल असं दिसतं मित्रांनो तुम्हाला काय वाटतं खरी शिवसेना कोणाची तुम्ही सुद्धा तुमचा प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये नक्की कळवा धन्यवाद